जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 6 मार्च 2019चे. पाहूयात कोल्हापूरला सुरुवातीचे आवक आहे 5698 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 760 रुपये. पुढील बाजारभाव चंद्रपूर गंजवड आवक आहे 174 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 12,460 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. खेड चाकण आवक आहे 22,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. श्रीरामपूर आवक आहे 4926 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. मंगळवेढा आवक आहे 7 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 19,161 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 810 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 2917 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 601 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 1600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे 1000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. नेवासा घोडेगाव लाल कांदा आवक आहे 9020 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पारनेर लाल कांदा आवक आहे 8563 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 510 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 13,325 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 153 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 27 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 232 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 780 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 1128 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 7800 क्विंटल, बाजारभाव जास्तीचे 731 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे 1007 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.